अगदी अलीकडे एक ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाने एक अतिशय महत्त्वपूर्ण असा निवाडा दिला. हा निवाडा होता अनुसूचित जाती आणि जमाती म्हणजे एस सी एस टी प्रवर्गाच्या संदर्भातला. उपवर्गीकरण या प्रवर्गाला लागू करण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलाय आणि या निवाड्याच्या मध्ये एक अतिशय महत्त्वाची अशी तळटीप आहे. या तळटीपेतलं नाव आहे रविचंद्रन बथरान. कोण आहेत हे रविचंद्रन बथरान हे आपण आत्ता समजून घेऊ. नमस्कार, मी विनायक परब आणि आपण पाहताय loksatta live. आपण पाहतोय आत्ता की सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा हा देशासाठी किती, का आणि कसा महत्त्वाचा आहे. खरं तर या संदर्भात गेल्या दोन तीन दिवसांमध्ये भरपूर ठिकाणी भरपूर लिहून आलेलं आहे आणि त्याची चर्चाही रास्त झालेली आहे. पण या संपूर्ण निवाड्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची तळटीप आहे आणि या तळटीपेमध्ये एक अतिशय महत्त्वाचं नाव आलंय आणि ते आहे रविचंद्रन बथरान. कोण आहेत हे रविचंद्रन बथरान आणि का बरं सर्वोच्च न्यायालयाला असं वाटलं की त्यांचं नाव या सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यामध्ये तळटीपेमध्ये द्यावं? The many omniscient concept the discrimination against schedule caste या नावाचा एक शोध प्रबंध या बथरान यांनी लिहिला आणि याचाच संदर्भ सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या तळटीपेमध्ये निवाड्याच्या दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालय ज्या वेळेस एखाद्याचा उल्लेख तळटीपेमध्ये करते त्यावेळेला ती गोष्ट अतिशय महत्त्वाची असते, कारण अशा गोष्टी सर्वोच्च न्यायालय अपवादात्मक परिस्थितीमध्येच करते. याचाच अर्थ रविचंद्रन बथरान यांना एक वेगळं असं महत्त्व आहे. तामिळनाडूच्या निलगिरी जिल्ह्यातल्या कोटागिरी इथं हे रविचंद्रन बथरान राहतात. खरं तर त्यांचं आधीचं नाव रविचंद्रन बथरान असं म्हणायला पाहिजे, कारण आत्ता त्यांनी धर्मही बदललाय आणि त्यांचं नाव मोहम्मद रईस असं झालंय. तर त्यांना सगळेजण ओळखतात ते म्हणजे सेप्टिक टँक भाई या नावाने. आता सेप्टिक टँक म्हणजे काय हे आपल्याला वेगळं सांगण्याची गरज नाही. मलमूत्र ज्या ठिकाणी एकत्र केलं जातं त्याला आपण सेप्टिक टँक असं म्हणतो आणि त्यांना आता सेप्टिक टँक भाई या नावाने ओळखलं जातं. त्याचं कारण असं आहे की ते स्वतः आता याच व्यवसायामध्ये उतरलेत. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की त्यांना सातत्याने असं लक्षात आलं की दलित म्हणून हिणवलं जातं आणि दलित असं जरी म्हटलं तरी या दलितांमध्ये अनेक जाती ज्या आहेत त्या वेगवेगळ्या जाती त्याच्यामध्ये एकत्र येतात. आत्ताचा हा जो निवाडा आहे हा देखील हेच आपल्याला सांगणार आहे की अनुसूचित जाती जमाती असं जरी म्हटलं तरी त्याच्यामध्ये उपवर्गीकरण केलं तर आपल्याला अनेक जातीभेद किंवा पोटभेद जे आहेत ते आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळतात. यांनी नेमकं याच विषयावर काम केलं आणि त्यांना आता सेप्टिक टँक भाई म्हणून ओळखलं जातं. त्यांना असं लक्षात आलं की अरुण थंथरिया ही एक जमात आहे आणि ह्या जमातीमध्येच ते जन्माला आलेले होते. या जमातीचं काम काय आहे तर मलमूत्र गोळा करणं, ते वाहून नेणं हे या जमातीचं काम आहे. हे त्यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी एकूण सगळीकडे जमातीकडे पाहिलं व्यवस्थित. यांचं स्वतःचं शिक्षण उत्तम झालेलं होतं. त्यांना असं लक्षात आलं जातीभेदाचं हे जे काही जोखड आहे हे तोडायचं असेल तर वेगळ्या प्रकारचं काम करणं आवश्यक आहे, वेगळ्या प्रकारचा आदर्श जो आहे तो लोकांच्या समोर ठेवणं आवश्यक आहे.
त्यांनी सर्वात पहिल्यांदा साऊथहॅम्प्टन विद्यापीठामधनं या संदर्भामध्ये पीएच डी केली. साऊथहॅम्प्टन विद्यापीठातल्या पीएच डीचा जो प्रबंधाचा विषय होता त्यामध्ये हा जो दलित समूह आहे जो दक्षिणेमध्ये, दक्षिण भारतामध्ये काम करतो, त्यांची जी सद्यस्थिती आहे त्या सद्यस्थितीबद्दल आणि त्यांच्यामधले जे भेद आहेत त्या भेदाभेदांबद्दल देखील त्यांनी या पीएच डी मध्ये काम केलंय. त्यांना हा सगळ्यात महत्त्वाचा लक्षात आलेला भाग होता की जरी दलित हा एक समूहवाचक शब्द असला तरी त्याच्यामध्ये अनेकदा जाती उपजाती यांचा देखील अनेकदा समावेश होतो आणि त्याच्यामध्ये देखील आंतरजातीय भेदाभेद आहेत. आणि हाच महत्त्वाचा भाग त्यांनी संपूर्ण जगाला त्यांच्या शोध प्रबंधामधनं लक्षात आणून दिला. पण फक्त ते तिथवरच थांबले नाहीत, तर त्यांनी काय केलं तर या जमातीतल्या लोकांना एकत्र केलं आणि एक सेप्टिक टँक क्लिनिंग करणारी एक व्यवस्था उभी केली. त्यांनी एक स्वतःची कंपनी सुरू केली. कोटागिरी या ठिकाणी ते राहतात, त्यामुळे Kotagiri septic tank cleaning company अशी एक कंपनी त्यांनी सुरू केली आणि त्यामध्ये आपल्या समाजातल्या अनेकांना त्यांनी बरोबर घेतलं. सेप्टिक टँक ज्या वेळेला स्वच्छ केला जातो त्यावेळेला असं लक्षात येतं की ज्या वेळेला तो अगदी तळाशी जातो त्यावेळेला मात्र यंत्राने स्वच्छता करता येत नाही. आता खूप मोठ्या प्रमाणावर यंत्र आली आहेत, पण असं जरी असलं तरी सेप्टिक टँकच्या अगदी तळाशी गेल्यानंतर मात्र ज्या वेळेला दोन किंवा तीन फुटाचं अंतर असतं त्यावेळेला मात्र प्रत्यक्ष कुणाला तरी आतमध्ये उतरूनच काम करावं लागतं. ज्या वेळेला बथरान यांना हे लक्षात आलं त्यावेळेला त्यांनी त्यांचे जे जाती बांधव होते त्यांना बाजूला ठेवलं आणि अशा कामामध्ये ते स्वतः खाली उतरतात आणि काम करतात. का आपल्याला माहिती आहे की आपण व्यवस्थित वर्तमानपत्र वाचलं तर आपल्याला असं लक्षात येतं की अनेकदा अशा प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध होतात की सेप्टिक टँक स्वच्छ करण्यासाठी म्हणून जी खाली मंडळी उतरलेली असतात तिथे जे दूषित वायू असतात त्यामुळे त्यांना त्यांचे प्राण गमवावे लागतात. बथरान यांना असं वाटलं की असे अशी वेळ ही आपल्या बांधवांवर येऊ नये आणि म्हणून अशा वेळेला ते स्वतः खाली उतरतात. त्यांना आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी लक्षात आली की जगभरातली जी सगळी श्रीमंत मंडळी आहेत किंवा ज्यांना नफा कमवायचा आहे ही सगळी मंडळी वेगवेगळ्या प्रकारची इन्व्हेस्टमेंट करतात, वेगवेगळ्या प्रकारची गुंतवणूक करतात, परंतु अशा प्रकारची गुंतवणूक या ठिकाणी होत नाही. म्हणजे जिथे सेप्टिक टँक मधली स्वच्छता करायची आहे तर त्या ठिकाणी मात्र मंडळी गुंतवणूक करायला समोर येत नाहीत. कदाचित असं आहे की जी गुंतवणूक करणारी मंडळी आहेत ती श्रीमंत आहेत आणि ती वेगळ्या वर्गातली आहेत. पण हा एक अतिशय महत्त्वाचा भाग जो आहे हा बथरान यांना हे काम करताना देखील लक्षात आला आणि म्हणून त्यांनी असं ठरवलं की एक तर त्या ठिकाणी पहिल्यांदा इन्व्हेस्टमेंट करणं आवश्यक आहे, गुंतवणूक करणं आवश्यक आहे, ती करायची, आणि दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्या बांधवांवर त्यांचे प्राण गमावण्याची वेळ येणार नाही याची देखील आपण त्याच वेळेला खातरजमा करायची. बथरान यांना अनुभवायला आलेले दोन प्रसंग हे एकदम वेगळे आहेत.
ज्या जमातीतनं ते आलेत त्यांना आणखीन एक शब्दप्रयोग त्यांच्यासाठी केला जातो, तो म्हणजे चक्कीलियान. एकदा एका सरकारी अधिकाऱ्यांना त्याने फोन केला होता आणि त्यावेळेला सरकारी अधिकाऱ्याचा पुन्हा एकदा फोन आला आणि त्यांनी असं विचारलं, तू तर चक्कीलियान समाजाचा आहेस, मग तू मला फोन करण्याचं धाडस कसं काय करतोस? ही गोष्ट याच एकविसाव्या शतकात घडली, ज्या एकविसाव्या शतकात सध्या तुम्ही आणि मी आपण दोघंही जगतोय. हा अनुभव त्यांच्यासाठी खूप वेगळा होता. असाच एक आणखीन एक खूप महत्त्वाचा अनुभव आला, ज्यांनी या बथरान यांना असं दाखवून दिलं की जरी दलित हा एक समूहवाचक शब्दप्रयोग केला गेलेला असला तरी देखील त्याच्यामध्ये त्या अंतर्गत जाती उपजाती खूप आहेत आणि त्यांच्या त्यांच्यामध्ये देखील आंतरजातीय असा संघर्ष सातत्याने चालू असतो. त्यांना एका घटनेमध्ये असं लक्षात आलं की त्यांच्या समाजातला एक पुरुष आणि त्याच दलित वर्गातली मात्र दुसऱ्या समाजातली एक मुलगी हे एकत्र पळून गेले आणि ते पळून गेल्यानंतरची घडलेली घटना अशी होती की ती मुलगी ज्या समाजातली होती त्या समाजातल्या मंडळींनी मुलगा ज्या समाजातला होता किंवा ज्या जातीतला होता त्या जातीतल्या महिलांवर अत्याचार केले. ही गोष्ट आपल्याला हे दाखवून देते की जरी दलित हा एक समूहवाचक शब्द असला तरी त्याच्यामध्ये असलेल्या जाती, उपजाती, पोटजाती ज्या आहेत त्या देखील त्यांच्यामध्ये देखील एक वेगळा आंतरजातीय संघर्ष आहे. हा आंतरजातीय संघर्ष म्हणूनच खूप महत्त्वाचा ठरतो आणि म्हणूनच ह्याच अधोरेखित करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने बथरान यांचा उल्लेख किंवा त्यांच्या शोधनिबंधाचा उल्लेख जो आहे तो तळटिपेमध्ये केला. कारण या निवाड्यानंतर आता काय होणार आहे तर अनुसूचित जाती जमातीच्या अंतर्गत ज्या जाती उपजाती जे सगळं येणार आहे त्यांचं सगळ्याचं उपवर्गीकरण केलं जाणार आहे आणि यातल्या प्र-, प्रत्येकाला आरक्षणाचा वेगळा लाभ मिळणार आहे. आणि हा लाभ मिळण्यासाठी म्हणून जी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची ठरली ती म्हणजे बथरान आणि बथरान यांनी केलेलं काम. बथरान हे खरं तर पोस्ट डॉक्टरल काम करतायत. पोस्ट डॉक्टरल म्हणजे पीएच डी झाल्यानंतरचं तुमचं जे संशोधन असतं त्याला पोस्ट डॉक्टरल असं म्हणतात. खरं तर ते उच्च विद्याविभूषित असं आपण त्यांना म्हणू शकतो, पण ते आजही जे काम करतायत ते मात्र सेप्टिक टँकच्या स्वच्छतेच्या संदर्भातलं काम करतायत. खरं तर या निवाड्यानंतर त्यांना असं विचारण्यात आलं की मग आता तुम्ही पुन्हा एकदा प्राध्यापक होणार का, कारण यापूर्वी त्यांनी चेन्नई विद्यापीठामध्ये सहप्राध्यापक म्हणून काम केलेलं होतं. तर त्यावेळेला ते असं म्हणाले की नाही, ज्या जातीसाठी मी हा संघर्ष करतोय, ज्या जमातीसाठी मी हा संघर्ष करतोय तिथे बंड करण्याची गरज आहे आणि तिथे जर का मला बंड करायचं असेल तर मी प्राध्यापक म्हणून राहून बंड करणार नाही आणि म्हणून मी त्यांच्यामध्ये राहून बंड करतोय. ही अशी ही सगळी मंडळी आपल्याकडे आपल्या समाजात आहेत, म्हणून आता आपला समाज वेगळ्या वाटेनं जाण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. बथरान यांचा उल्लेख सर्वोच्च न्यायालयाने तळटिपेमध्ये करणं हे म्हणूनच सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर मित्र हो, अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओसाठी, समाज सुधारणेच्या प्रगतीपथावर जाणाऱ्या देशाला वेगळी वाट दाखवणाऱ्या या सगळ्या व्हिडिओसाठी loksatta live अवश्य पहा. तर लाईक करा, शेअर करा आणि loksatta live सबस्क्राईब करायला विसरू नका.